डोंबिवलीत झालेल्या बॉयलर स्फोट प्रकरणातलं दुःख दिवसेंदिवस अधिकच गडद होत चाललंय. स्फोटाला 2 दिवस उलटले तरी सुद्धा घटनास्थळी मृतदेह अजूनही सापडत आहेत. एकीकडे सुरू असणारं शोधकार्य आणि दुसरीकडे नातेवाईकांचा हंबरडा, अशा परिस्थितीमुळे डोंबिवलीतलं वातावरण सध्या सुन्न झालंय.
डोंबिवलीमधल्या अमुदान कंपनीतील भयावह स्फोटाच्या घटनेला 2 दिवस उलटून गेले. तरीसुद्धा NDRFच्या टीमला घटनास्थळावरून जळालेल्या अवस्थेतील मानवी अवशेष अजूनही सापडत आहेत. कुणाचा हात, कुणाचे पाय, तर कुणाच्या शरीराचा संपूर्णपणे जळालेला सांगाडा. अशा भयानक अवस्थेतील मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी डॉक्टर आणि प्रशासनाची धावपळ सुरू आहे. तशीच आपल्या जीवलगांचे मृतदेह मिळवण्यासाठी नातेवाईकांची सुद्धा धडपड चालली आहे. मनात दुःख आणि डोळ्यामध्ये पाणी घेऊन कुणी आपल्या मुलाला शोधतंय, कुणी नवऱ्याला, तर कुणी आपल्या बापाला. मात्र जळालेल्या अवस्थेमधल्या मृतांची ओळख पटवणं हे कठीण जातंय. त्यामुळे DNA चाचणी करून मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम डॉक्टरांनी सुरू केलंय. आता हेच राजपूत कुटुंब बघूया. मागच्या 2 दिवसांपासून आपल्या कुटुंबातल्या कर्त्या धरत्या राकेश सिंग राजपूतचा ते शोध घेत आहेत. डोंबिवलीच्या सोनारपाड्यामध्ये राहणारे राकेश सिंग राजपूत स्फोट झालेल्या अमुदान कंपनीमध्येच कामाला होते. मात्र अद्यापही त्यांचा मृतदेह सापडला नसल्यामुळे कुटुंबीय हताश झाले आहेत. त्यात पोलिसांकडे मदत मागण्यासाठी गेल्यावर पोलिसांनी तर दमदाटी करून त्यांना हाकलून दिल्याचं समोर आलंय.
नहीं मिले हैं मेरा पति, 3 दिन हो गया है, हेरा जा रहा नहीं मिला है। मेरा देवर गया, पुलिस ने डंडा मारा, उसको वहाँ जाने नहीं दिया है। वापस सेठ ने क्या बोल रहा है, इधर काम पे क्यों आया, नहीं आना चाहिए था तुम्हारा पति, हमारा कंपनी गिर गया, हम रो रहा है, हम क्या करेंगे, जिसके बाल बच्चे वो कहाँ जाएंगे। हमको तो इंसाफ चाहिए ना हमारे परिवार से, बच्चे से, हमको पति चाहिए हमारा, कहाँ ढूंढा जाए।
पुलिस क्या कर रही है?
पुलिस क्या करेगी, वो तो सीधा बस मारने का धमकी दे रहा है, मारा भी, सुबह में मारा भी, कल भी मारा था।
गवर्नमेंट से क्या कहना चाह रहे हो आप?
इंसाफ मिलना चाहिए हमको, इंसाफ मिलना चाहिए।
इंसाफ मिलना चाहिए।
हमारा इंसान गया है, उसके लिए हमको इंसाफ चाहिए ना। छह छह बच्चे, उनको कौन देखने वाला है?
डोंबिवलीतील महाभयंकर स्फोटामध्ये रायगडच्या 25 वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. रोहिणी कदम असं त्या तरुणीचं नाव. रोहिणीनं नुकतंच एक नवीन घर घेतलं होतं आणि ती आपल्या कुटुंबासह लवकरच त्या घरामध्ये गृहप्रवेश करणार होती. मात्र तिचं स्वप्न पूर्ण होण्याआधीच काळानं घाला घातला. या स्फोटामध्ये रोहिणीचा मृत्यू झाला आणि रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातील कोलमांडले गावावरती दुःखाचा डोंगर कोसळला. दरम्यान डोंबिवलीमधल्या अमुदान कंपनीतील स्फोटाचा तपास आता ठाणे क्राईम ब्रांचकडे देण्यात आलाय. अटकेत असणारा कंपनीचा मालक मलय मेहता आणि त्याच्या आईची ठाणे क्राईम ब्रांचकडून कसून चौकशी होतीये. तर कल्याण न्यायालयानं या आरोपींना 29 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
तपासी अंमलदार पोलीस निरीक्षक श्री कोळी यांनी सदर दोन्ही आरोपींना कोर्टात हजर केले असता त्यांना 29 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी सदरची तपासाची टीम पुढील डिटेल इन्व्हेस्टिगेशन करून गुन्ह्याचा तपास करत आहे.
डोंबिवलीत याच भीषण स्फोटामध्ये आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झालाय. 12 जण गंभीर जखमी झाले, त्यांना व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आलंय. तर 60 पेक्षा अधिक जण जखमी झाले. डोंबिवलीच्या MIDC मध्ये आतापर्यंत 5 ते 6 वेळा अशा स्फोटाच्या घटना घडल्या. यामध्ये अनेकांचे बळी गेले. मात्र तरी सुद्धा अजून ना प्रशासनाला जाग आल्याचं दिसतंय ना सरकारला. त्यामुळे आत्ता तरी डोंबिवलीमधल्या धोकादायक केमिकल कंपन्या दुसरीकडे हलवा आणि आम्हाला सुटकेचा श्वास घेऊ द्या, अशी माफक अपेक्षा डोंबिवलीकर करतायत. Pradeep Bhadge, Pudhari news, Dombivli.